आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
गाजून येऊ ना म्हणतात.
अब ये सब गरीब लोग हैं, सौ दो सौ नुकसान पड़े तो सौ दो सौ इनका पेट चलता है। कितना कितना माल लेके आते उधार, अब शाम को पैसा हुआ तो ठीक है।
आणून आम्हाला बसवलं. आज नऊ महिने झालेला आहे, नऊ महिने झालेला आहे. इथं आम्हाला पाण्याची सोय नाही, बाथरूमला जायची सोय नाही. आम्ही दिवसभरात तीस ते चाळीस रुपये बाथरूमला आणि दहा वीस रुपये आमचे पाण्याला जातात. लाईटची सोय नाही आहे. हा, आणि दारुडी लोक ते जे बाथरूम आहे ना तिथं दारूचा अड्डा आहे, दारू पिऊन येऊन इथं बायकासनी दमवून करतात त्यांनी. हा, गिरा कसं येणार? चोऱ्या व्हायला लागल्या तिथं. आम्ही मालाच्या चोऱ्या होत्या आणि इथं मॅडम बाहेरचे गिराक पण येईना इथं. आम्ही कसं दिवस काढायला लागला. एक चार दिवसात आमची काय तुम्ही सोय केला तर बरं, नाही तर आम्ही आहे त्या जागेवर जाऊन बसणार. बसल्या तिला नर्मदेची विनंती करतो की आमची काय तर सोय करा, नाहीतर आम्ही आणि जाऊन बसणार. मग काय करायचं तुम्ही करा, आम्हाला आत नेऊन टाकलं तरी चालतंय.
गेल्या सहा महिन्यापासून आम्हाला महारा महानगरपालिका प्रशासनाने फस फसवणूक केलेली आहे. तुम्हाला दोन महिन्यात पर्याय ठिकाणी देतो म्हणून आम्हाला फसवणूक केलेली आहे आणि आम्हाला तसं काही दिलं नाही. वरचा पाणी, तळ्यावरचा पाणी, मार्केटचं पाणी सगळं खाली येतो, सगळं खाली येतो. आमची भाजी पूर्ण बुवून झाली आहे. आमची आता परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.